तर नमस्कार मित्रांनो, आज परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पारंपरिक एक आगळी वेगळी रेसिपी दाळ बट्टि. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने गोळे बनवून घेतलेले आहे. आणि आता आपण तर याला म्हणतात बट्टी. तर ती हारावर कशी भाजायची आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात दाखवणार आहे. तर चला बघूया आपण रेसिपी. तर हे बघा मित्रांनो, आपण जी दाळ बट्टि करणार आहे त्यासाठी जी डाळ लागणार आहे त्यासाठी आता हे तुरीची डाळ घालून घेतलेली आहे, शिजण्यासाठी टाकली आहे. तर आता ही डाळ शिजून झाल्याच्या नंतर तिला तिखट फोडणी दिल्या जाईल. तर या अशी आधी गोळे बनवून घ्यायचे मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, आपला डाळ फ्राय रेडी होत आहे. तर डाळीला फोडणी देऊन घेत आहे. लसूण, अद्रक, कढीपत्ता आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे त्यामध्ये. थोडंसं खोबरं वाटून घेतलेलं आहे. आणि त्याला थोडंसं पाणी सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. तेल सुटलं की त्यामध्ये फिक्कं वरण ॲड केलं जाईल, जे की इकडे आपलं शिजून तयार झालेलं आहे फिक्कं वरण तुरीच्या डाळीचं. थोडासा मसाला शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं वरण ॲड केलेलं आहे.
आणि जवळपास आपला मसाला शिजलेला आहे आणि त्यामध्ये गेलेलं आहे चवीपुरतं मीठ. आणि आता लगेच थोड्या वेळात आपलं डाळ फ्राय तयार होणार आहे. आणि बघा मित्रांनो, तयार झालेली आहे आपली डाळ. तिखट वरण. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपल्या ज्या बट्ट्या आहेत हे आपल्याला हारावरती भाजून घ्यायचे आहे मित्रांनो. तर आपण त्या शेतामध्ये भाजणार आहे. चला बघू कशा भाजतात त्या बट्ट्या. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या बाजूला कमी हार विझून गेलेला आहे, हार बाजूला लोटून आणि बट्ट्यांच्या खालून पळसाची पानं ठेवलेली आहेत. आणि आता वरतून पण पळसाची पानंच ठेवायचे आणि हार नाही टाकायचा आहे मित्रांनो. त्या हाराखालची जी तापलेली माती आहे ती आपण त्याच्यावरतून टाकणार आहे, जेणेकरून ते हळूवारपणे भाजेल. अशा करावं लागतात बट्ट्या आणि ह्या शेतातच केल्या जात्या, कारण की आपण हे गावामध्ये कुठे घरी नाही करू शकत. हार पाडावा लागतो त्याला आणि तो विशेषतः गवऱ्यांचा पाहिजे, परंतु आम्हाला थोडे गवऱ्यांचं अडचण होती, त्याच्यामुळे गवऱ्या थोड्या होत्या आणि त्यात काड्या होत्या, त्यामुळे हार दिसत आहे. नाहीतर गवऱ्यांचा हे बघा या बाजूला हार आहे गवऱ्यांचा, असा मऊ हार पाहिजे त्यासाठी. आणि ज्यावेळेस तो कोळजून जातो तर तो काळा काळा जो राखीसारखा असतो ना, तो हार त्यावरती राख म्हणता येईल त्याला थोडक्यात. हार नाही टाकावा लागत, हार टाकला की ते असे जळून जातात. हे बघा, तर आपण आता यावरती काय करणार आहे, पानं टाकून आणि वरतून गरम माती त्यावरती घालणार आहे. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण ते पळसाचे पानं टाकलेले आणि त्यावरतून हार लोटून दिलेला आहे. आता 10 ते 15 मिनिटात हे आतमध्ये होऊन जाईल. बघू आपण 15 मिनिटांनी. आणि आता तयार झालेले आहे, आता बसू जेवायला. तर या मित्रांनो दाळ बट्टि खायला. हे बघा देवांश वाढून देत आहे सर्वांना. दे वाढून देवांश.
आणि चुरून देतो पुसून.
बसलेली आहे पंगत आता शेतामध्ये छानपैकी.
बाई चुरू का?
हा चूर.
चांगली.
ज्याला लागेल ती घेऊन जा नंतर.
अरे ती लागते मला. बाई चुरू याला.
हा चूर. घे बट्टी, बट्टी घे इकडे.
बाई मला चोरून दे.
पुसून घे ना, मी चुरून देते. सोड.
पवन, कसं काय झालं?
एकदम मस्त आलं.
चूर.
तर हे बघा मित्रांनो, झालेलं आहे आता जेवण घेऊन सर्वांचे. थंडी वाजली आता, खूप जेवले.
अलाराम कर.
देवांश, थंडी वाजली का?
हा ना. होय.
मुलांची खूप दिवसापासून इच्छा होती की शेतामध्ये दाळबट्ट्यांची पार्टी करायची. तर अशी होती आमची पार्टी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट पण करा. धन्यवाद मित्रांनो.